नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये अगदी भरपूर दिवस टिकणारा असा पौष्टिक, अगदी स्त्रियांसाठी अगदी महत्त्वपूर्ण असलेला असा झणझणीत डिंकाचा ठेचा कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी सहज आपण याला 10 ते 15 दिवस स्टोअर करून घेऊ शकतो. अजिबात बुरशी वगैरे येणार नाही, काही खराब आपला हा ठेचा होणार नाही. तर ठेचा आपण लगेच बनवायला सुरुवात करूया. डिंकाचा ठेचा बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण गॅसवरती एक पॅन गरम करून घेतले. त्यामध्ये अगदी फक्त आपल्या हलक्याशा मिरच्या भाजता येतील इतपत आपण ह्यामध्ये तेल घालून आपल्याला किती आता ठेचा बनवायचा आहे, कसा तिखट हवा आहे त्यानुसार आपण मिरचीही घेऊन मंद आचेवरती छान हलकंसं ह्या पद्धतीने कलर बदलेपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण ह्या मिरच्या मंद आचेवरती छान हलक्याशा मऊसूत होईपर्यंत, असे डाग पडेपर्यंत आपण ही मिरची भाजून घ्यायची. जर मिरची आपली कच्ची राहिली तर ठेचा खराब होईल आणि चवीला देखील व्यवस्थित तो लागणार नाही, चवीत फरक पडेल. तर मिरची आपल्या हलक्याशा गार करून घेतल्या. भाजून झाल्यानंतर लगेच आपण काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेल्या मिरच्या ह्या टाकून घ्यायच्या. बिना तेलाच्या भाजून घेतल्या तरी काही हरकत नाही, पण तेलमुळे मिरची ही अगदी लवकर भाजून होते आणि एकसारखी देखील ती भाजली जाते. तर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आवडीनुसार, आपल्याला लसूण जास्ती आवडत असेल तर जास्ती देखील घातला तरी काही हरकत नाही. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत नसेल स्किप केलं तरी काही हरकत नाही. लगेचच आपण यामध्ये अगदी थोडंसं काळं मीठ घालून मिक्सरला बारीक फिरून घेऊया. चवीनुसार मी यामध्ये काळ्या मिठाचा वापर केला आहे. जर आपल्याला आवडत नसेल तर आपला रेग्युलर मिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने छान आपण जाडसर असा मिक्सरला ठेचा हा तयार करून घेतला. आता आपला हा मिरचीचा ठेचा तर तयार झाला आहे. त्यानंतर यासाठी लागणारा आता आपण छान मसाला हा तयार करून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी खलबत्ता घेतला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा इथे आपण धने घेतले. जर धने नसतील तर धने पावडरचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण अख्खे धन्यांचा खूप छान फ्लेवर आपल्या ह्या ठेच्यामध्ये उतरतो. तर ह्या पद्धतीने आपण छान अगदी बारीक आपल्याला करून घ्यायचं आणि थोडंसं जाडसरच आपल्याला याला फिरून कांडून घ्यायचं. बघू शकाल ह्या पद्धतीने अगदी जास्ती देखील आपल्याला बारीक करायची गरज नाही, फक्त आपण थोड्या वेळ धने फुटतील आणि आपलं अगदी थोडंसं बडीशेप देखील ह्या पद्धतीने तयार होईल. अशा पद्धतीने आपण हा मसाला तयार करून घ्यायचा. आता आपला छान मसाला देखील तयार झाला आहे. त्यानंतर लगेचच या ठेच्याला आपण फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी इथे 2 ते 3 चमचे आपण तेल हे गरम करून घ्यायचं. अजिबात पाण्याचा वापर न करता भरपूर दिवस टिकण्यासाठी इथे थोडंसं आपण तेलाचं प्रमाण जास्ती वापरतोय, कमी देखील वापरलं तरी काही हरकत नाही. तेल हे छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने आपण मंद आचेवरती छान तेल हे कडकडीत तळून घेतले. कडकडीत तेल आपलं जर तापलेलं असेल तर जी आपलं फोडणी ती देखील छान लागेल आणि आपला जो thecha आहे तो देखील खराब होणार नाही. तेल छान तापल्यानंतर लगेचच यामध्ये मी आपण बारीक करून घेतलेला खडा मसाला टाकून घेतला आहे. लगेचच ह्या पद्धतीने अगदी बारीक मिक्सरला फिरून घेतलेला डिंक हा घेतला आहे. डिंक पण अगदी बारीक असा मिक्सरला यासाठी फिरून घेतला, अगदी कमी तेलात तो छान तळून होईल आणि ज्यावेळेस आपण thecha खाऊ त्यावेळेस देखील आपल्या दातांना तो चिपकणार नाही आणि कच्चा देखील तो तळल्यानंतर राहणार नाही. म्हणून मी ह्या पद्धतीने अगदी बारीक असा मिक्सरला डिंक हा फिरून घेतला होता. त्यानंतर लगेच आपण ह्या तेलामध्ये तळून घेतला आहे. ह्या पद्धतीने छान आपण अगदी पांढरा शुभ्र असा फुलेपर्यंत हा डिंक तळून घ्यायचा. मंद आचेवरती आपण ह्या अगदी थोड्याशा तेलामध्ये हा डिंक तळून घेतला आहे. ह्या पद्धतीने आपला हा डिंक तळून झाल्यानंतर लगेचच आपण तयार करून घेतला मिरचीचा ठेचा यामध्ये टाकून घ्यायचा. ठेचा घातल्यानंतर लगेच याला व्यवस्थित छान खमंग व्हायपर्यंत, खरपूस होईपर्यंत आपण मंद आचेवरती हा पुन्हा thecha हा परतून घेऊया. जर तुम्हाला अगदी जास्त तिखट आवडत नसेल तर तो पुन्हा आपण यामध्ये शेंगदाण्याचं पावडर कूट घातलं तरी काही हरकत नाही, नाहीतर ह्या पद्धतीने देखील आपण बनवला तरी काही हरकत नाही. तर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेतले, छान खमंग होईपर्यंत हा आता thecha हा आपण तयार करून घेऊया. अगदी छान असा चविष्ट पौष्टिक, नक्की तुम्ही हिवाळ्यामध्ये देखील आपण अगदी आवर्जून हा thecha खाल्ला पाहिजे. अगदी छान आपले हाडं मजबूत करतो. पुन्हा आपल्या शरीरासाठी मुलं देखील ह्या पद्धतीने thecha अगदी आवडून खातील. त्यांना जर आपण डिंक दिला तर असं ते खाणार नाही, पण ह्या पद्धतीने जर आपण छान अगदी वेगवेगळ्या पद्धतीचे पराठ्यांसोबत किंवा पोळीसोबत जर आपण ह्या thecha दिला तर ते देखील अगदी आवडून खातील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी उपयुक्त असा हा thecha आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने thecha करून बघा, अगदी छान चविष्ट असा आपला हा thecha हा तयार होतो. जर आपल्याला थोडासा आणखी आंबटपणा, थोडीशी चव वाढवायची असेल तर यामध्ये आपण आमसूल पावडर किंवा थोडासा निंबूचा रस देखील घातला तरी काही हरकत नाही. अगदी छान 3 ते 4 मिनिटाच्या आत तयार होणारा अगदी परफेक्ट असा आपला डिंकाचा thecha हा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक.